आता पावसाची सर
आता पाच.
गाय आणले चरवण्यासाठी. एक आवड आहे म्हणून एक घरामध्ये गाय ठेवलेली आहे, नाव गौरा आहे. सुप्रभात, मी विजय, कोकणी वारा विजय या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत. तर आता आपण चाललेलो आहोत लावणीला, म्हणजे आपल्या जुन्या घराशी. तर म्हटलं गाईला थोडं बांधेन, गाय चरते, तिचं नाव गौरा आहे. तर तिला बांधून म्हटलं जाऊया आपण आता तिकडे भात लावणी. थोडं भात आपलं घेतलंय, मशीन लावलेली आम्ही. तर ते मशीन लावून थोडं भात आपलं सोंडे घेतलेत भात लावून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पावसाने तर जोरच केला नाही, बाकी व्हिडिओ करायला भेटणार नाही, कारण भात लावणीमध्ये कसं असतं, थोडी धावपळ असते, मग व्हिडिओ करायला भेटत नाही. गावामध्ये जुन्या घराशी जाऊया भात लावण्यासाठी. तर चला बाय. आत्ता आपण आलेलो आहोत गावामध्ये, म्हणजे आपल्या जुन्या घराशी. तर आता आपण समोर पाहताय तुम्ही जे मूठ वगैरे काढलेले आहेत, म्हणजे ते आपण पेरणी केलेली असते, त्याच्यानंतर मग ते आव्हान झालेलं असतं, त्याच्यानंतर मग ते आपण आव्हान काढतो, ते बांधून ठेवतात, त्याला मूठ असे म्हणतात. तर ते आता दाडशेमध्ये आपण आहोत. आता पावसाची सर येते असं वाटतंय, पाऊस चालू झाला परत.
पप्पा.
तर अशा प्रकारे आव्हान काढतायत, तुम्ही पाहताय समोर.
अरे वंता, माझं लक्षातच नाही वा. हा? नाही नाही, अगं माझं लक्षच नाही तुझ्याकडे आहे आले ते.
अबे किरवा, अरे पाऊस आहे. अरे हा बघ पाणी पडतंय.
काल कधी लावून गेली?
दिसतोय कॅमेरा, मोबाईल दिसतोय.
हा आमच्या वाडीचा सभागृह आणि ह्याच्या साईडलाच आपली समोरची पात आहे शेती, बघून चोंडे लावलेले आहेत आणि आपलं एक जुनं घर चालू आहे, बांधायला सुरुवात केलेली आहे समोर. आता हवन कुठचं लावायचं, तर महान लावायचं की हलवा लावायचा, हा मोठी चर्चा चालू आहे. आणि एका साईडला पाहताय तुम्ही की आव्हान काढून झालेलं आहे आपलं, ते भावाने ट्रॅक्टर
अमल जा, त्याला आव्हान आणायला त्याला पला आता.
हा नंतर देईन.
भरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता चिखल झालेली आहे, चालूच आहे, तर तो चोंडा आपण आता दाळसा लावून घेणार आणि मग हा जिथे आपण मूठ काढले तिथे तो दाळसा एक लावून घ्यायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे गवत वगैरे असते ते पण काढायला लागतं, नाहीतर मग शेतामध्ये गवत होण्याची जास्त शक्यता असते.
काका.
आता पाहताय तुम्ही की ट्रॅक्टर थांबवलं नाही. याचं कारण की रेवसा असल्या कारणाने दाडशामध्ये भात लावणी करायला जड जाते, म्हणजे चिखल बसते. चहा पाणी झालेली आहे, आता नाश्ता. आणि आता पावसाने जोर के चोंड्यांना पाणी पाहिजे होतं, तो आता भेटणारच आहे. ते बघा. आणि जे बंधुराज आमचे चालले आहेत ट्रॅक्टर लावायला, जेवढं होईल तेवढं घ्यायचं आहे भात लावून. समोरच्या चोंड्यामध्ये बघतच असाल, पाऊस एवढा पडला आहे पण पाणी अजिबात चोंड्यात नाही आहे, त्यामुळे ते मशीन आणलेले. आता तुम्हाला दिसतच असेल. आता जेवढं होईल तेवढं आम्ही ते चिखल करून भरून घेणार आहात. तर अशा प्रकारे आपली कोकणातली भात लावणी पारंपरिक पद्धतीप्रमाणे असते. दुसरी गोष्ट, भात लावणी व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटद्वारा नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.